दिवाळी कालावधीमधील तुमच्या सेवा राहून गेल्या आहेत किंवा तुम्ही सेवा केल्यात पण त्या अपूर्ण राहिल्यात, काहीतरी चुकले, काहीतरी गोष्टी तुमच्या हातून चुकून राहिलेल्या आहेत किंवा बऱ्याचशाच प्रॉब्लेम्समुळे संपूर्ण सेवा राहिलेत, तर मनाची रुखरुख आता सेवा पुढल्या दीपावलीमध्ये शिवाय करता येत नाही आहे. तर ताईंनो दादांनो घाबरू नका, तुम्ही परत ह्या सेवा करायच्या आहेत. एक दिवस असतो पण कला अष्टमी ते अमावस्यापर्यंत आपल्या हातात 8 दिवसाचा सामूहिक काळ आहे. तर तो काळ कोणता, 12 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबर हा आपला येणारा काळ आहे. दीपावली संचाच्या परत सेवा तितकंच प्रचिती, तितकंच प्राधान्य. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपला व्हिडिओ संपूर्ण पहा, मध्ये आधे कुठे स्किप करू नका. अत्यंत महत्त्वाची दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील माहिती आहे. तुम्हाला परत ह्या सेवा करायच्या आहे, तुमच्या हातून चूक झालेली आहे किंवा सेवा राहिलेल्या आहेत, ह्या गोष्टी काहीतरी रुखरुख तुमच्या मनातील काढण्यासाठी व्हिडिओ पहा आणि अशीच सेवा करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा 10 ते 12 कमेंट्स आलेत मला की ताई दीपावली संच आम्ही आणला पण काही प्रॉब्लेम आला, अचानक आला, कोणाच्या घरी ॲडमिट कोण झालं, त्याच्यामुळे काहींच्या सेवा राहिल्यात. तर मी तुम्हाला सांगते की माझीही सेवा राहिले. कशामुळे राहिले तर काहीतरी प्रॉब्लेम्स असतो, सुतक विटाळ वगैरे आलं की आपण ह्या सेवेकडे हातही लावत नाही आहे, म्हणून मला लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओही करता आला नाही, कारण मी देवाच्या वस्तूला हात लावत नाही आहे. तर आता बघा, विटाळ मासिक सुतक प्रत्येकाला सांगून येत नाही आहे, तर काही गोष्टी आपल्याला त्या वंचित असतात आणि सेवा राहते. मग प्रश्नसंच तुम्ही आणला, मी आणला नाही, कारण मला माहीत होतं माझ्या घरी हा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मला ह्या सेवा करता येत नाही. पण ह्या सेवा मी कधीही करू शकते, म्हणजे कधीही नाही आहे, पण येत्या अमावस्याला अष्टमी ते अमावस्या परत दिवाळीसारखं तेवढंच प्रज्वलित सेवा होत्यात, तेवढ्याच सेवेचं महत्त्व मिळतं आणि तशीच फलश्रुती मिळते. ज्यांची ज्यांची ही सेवा राहिली असेल, बरेच जणांना संच मिळाला नाही, केंद्रात आलेले असतात, उपलब्ध असतात, कारण काही जण प्रॉब्लेम्समुळे पुढेही सेवा करतात, म्हणून ही संधी एकदा परत मिळते, पुन्हा पुढच्या दिवाळीशिवाय मिळत नाही आहे. मग प्रॉब्लेम्स, निगेटिव्हिटी, अलक्ष्मीचा मारा, अक्काबाईचा फेरा, ह्या गोष्टी तुमच्याकडे येतात. मग तुम्ही शंका, प्रश्न मांडता, उत्तरे घेऊन जाता, पण त्याचे निवारण प्रत्येकांना मिळतं असं नाही, कारण आपण आपल्या घरातून अक्काबाई घालू शकलो नाही तर आपल्या मागचा फेरा तरी कसा जाईल. असो सांगण्याचा हेतू तुम्हाला कळाला असेल. तर आजची आपली सेवा आहे, ज्यांना कुणाला मासिक विटा, सुतक किंवा त्यांच्या प्रॉब्लेम्स किंवा दवाखान्याच्या ज्यामुळे दीपावली संचाची सेवा करता आली नाही, त्यांनी आता येणाऱ्या अमावस्येच्या आधी अष्टमी आहे, मी तारीख पण सांगते तुम्हाला कोणत्या तारखेपासून चालू होणार आहे. तर नोव्हेंबर महिन्यातली ही सेवा आपण पुन्हा दीपावलीसारखी करू शकतो. बघा, फराळ फक्त पूजेला नाही म्हणता येत, त्यावेळेस आपण पेढा, बर्फी, काही गोड एखादा पदार्थ ठेवून सुद्धा प्रसाद नैवेद्य दाखवू शकतो. सेवा महत्त्वाच्या आहेत. तर या सेवेला प्रारंभ येणारी 12 नोव्हेंबर तारीख म्हणजे 12/11/2025 ते 20/11/2025 या वेळेत 7 दिवसाची दीपावली संचाची सेवा आहे. 12 नोव्हेंबरला कलाष्टमी आहे आणि 20 नोव्हेंबरला अमावस्या आहे. तर आपली राहिलेली सेवा ह्या तारखेपासून काय काय करायची, तर 12 तारखेपासून आपल्या कुलदेवीचा कुलाचार, कुंकुमार्जनची सेवा, स्त्रीसूक्त पुरुष सूक्तचं रोज पठण करायचं, सकाळी अभिषेक घालायचा, दुसऱ्या दिवशी आपल्या स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक घालायचा, कुंकुमार्जन नेहमी 7 दिवस आपण करायचंच आहे. संध्याकाळी परत स्त्रीसूक्त वल्गा सूक्त जे जे सांगितले ते ते प्रश्न संचमध्ये तुम्हाला मी शेजारी दाखवत आहे. ह्याच्यामध्ये आपल्या 2 चिठ्ठ्या असतात, त्यात आपल्या पाठपुटला आपली सेवा असते, सेवा कशी करायची ही सुद्धा लिहिलेली असते, त्यामुळे जास्त शंका घ्यायचं कारण नाही आहे. त्यात परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला व्यवस्थित सेवा रांगोळी सांगितलेले ते तसंच करा. सेवा राहिलेली असते, सेवा डबल संधीचं सोनं करून घ्या आणि ही सेवा करा. बाजूला ती दाखवलेली आहे ते पहा, नीट वाचा. तुमच्याकडे प्रश्न दिवाळीचा संच असेल तर त्या संचमध्ये ही नोंदणी आहे, तुमच्याकडे सेवा कशी करायची हे विधिवत सांगितलेलं असतं, तरीही काहींच्या लक्षात येत नाहीये म्हणून व्हिडिओ करतात. बरेच जण तुम्ही पाहिला असेल व्हिडिओ, पण सगळ्यात महत्त्वाची ही माहिती नाही तुम्हाला माहीत की डबल ही सेवा आपण करू शकतो. ह्या सेवेला तितकीच फलश्रुती मिळते, काही कारणानुसार बघा आपली राहिलेली असते. तर आता तुमच्या लक्षात असेल आपल्याला संधी आहे डबल, आपली सेवा चुकलेली नाहीये, आपण परत ती सेवा करू शकतो. अमावस्या दिवशी काय करायचं, लक्ष्मी पूजनासारखं तुम्ही विधिवत पूजा मांडा. बाकीचे त्या दिवशी धन्वंतरी देवताचा सुद्धा फोटो ठेवा, धन ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या दिवशी तुम्ही पूजनाला जे पैसे मांडणार आहात त्यात कोर्टाचा आकडा नसावा त्या नोटेवर, त्यात दवाखान्याचा आकडा नसावा. बघा तुम्हाला सांगितलं असेल की 4, 8 हे आकडे नसावे त्याच्या नोटवर. ह्याचं कॅल्क्युलेटर करायचं, चांगला आकडा आपल्याला शुभ असतो, 6, 7 हे यावर अंक, ह्या गोष्टी ठेवूनच तुम्ही तर असे शुभ अंक बघूनच नोटा तुम्ही पूजा, कारण आपण पूजन करतो आणि मग कसं म्हणतो आपण व्यवस्थित केलं तर आपल्या मागे दवाखाना का लागला किंवा आपल्या मागे कोर्ट कचेरीची कामे कशी लागली. तर जी काही आपण लक्ष्मी पूजलेली असते तिचाच आशीर्वाद म्हणून आपल्याला मिळाला असतो, तो अंक आपल्याला रिटर्न येत असतो. नोटा कितीची रुपयाची नोट आहे हे बघत नाही, त्या नोटावर जे 500ची नोटावर जे अंक असतो तो अंक आपल्याला बाधिकार ठरतो. ते अंक पाहून तुम्ही बघा, अंकशास्त्र म्हणजे खूप लकी असतं. काही आपण बेरीज करत असतो, गाडी घेताना सुद्धा गाडीचा नंबर अंकशास्त्रातून विचारूनच घेत असतो. मग काही अंक असेच असतात, शुभ अशुभ असतात, ते पहा. सगळीच लक्ष्मी आपल्याला मांडायची नसते, 2 नोटा का असणार पण त्या महत्त्वाच्या असाव्या, त्याच्यावर अंक शुभ असावं, त्याची बेरीज छानपैकी 5 यावी, 7 यावी अशी बेरीज असावी, 1 यावी, हे अंक शुभ असतात, 2 यावी, हे अंकाची बेरीज यावी, असे अंक तुम्ही मांडा, त्याच्यामुळे आपल्याला कोणताही परिणाम होणार नाहीये. नुसतं लक्ष्मीपूजन विधिवत दाखवल्यासारखं मांडणं म्हणजे सगळं महत्त्वाचं नसतं, तर ह्या बारीक सारीक गोष्टीसुद्धा लक्षात ठेवायच्या असतात.
बघा, ह्या तुम्ही करता का? करत नसाल तर ह्या वर्षीपासून करा. सगळ्यात महत्त्वाचं, लेट व्हिडिओ का पडला हेही मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर मलाच ही पूजा करता आली नाही आहे कुठली सेवा, तर ही सेवा मी तशी चुकवणार नाही आहे, कारण सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं. येणारा आजचा दिवस चांगला गेला तर उद्याचा दिवस सारखा नसतोय, ह्या गोष्टी प्रत्येकाला माहीत असतं, म्हणून आपण सेवेकरी सेवा करत असतो. लक्षात आलं असेल, ज्यांची ज्यांची सेवा राहिल्या त्यांनी परत संच आणा आणि सेवेला लागा. जर का तुम्हाला आसपास संच भेटत नसेल तरीही तुम्ही सेवा करू शकता. सांगितलं, सकाळी रोज कुलदेवीचा कुलाचार म्हणजे अभिषेक घालायचा, स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक घालायचा, कुंकुमार्जनची सेवा करायची, संध्याकाळी प्रदोष काळ स्त्री सुक्त पुरुष सुक्त 16-16 वेळा पठण करा, स्वामी समर्थ महाराजांची एक माळ 11 माळी जप करा. जसे तुम्हाला त्या दिवशी आपल्याला हवनही करायचे, त्यासाठी कमलगट्ट्याचे मणी आणा, 16चं पाकिट 20 रुपयाला मिळतं आपल्या केंद्रात, तेवढे जरी आणल्या, पिवळ्या मोहरी आणा. आणि आपल्या केंद्रात जर अष्टमीला हवन असतं, रुद्रयाग असतं, त्या यागाची विभूती आणा, त्यात पिवळी मोहरी मिक्स करा आणि रोज साप्ताहिक तुम्ही सेवा करणार आहात आपल्या घरात चौफेर ठिकाणी फुंकून टाका. निगेटिव्हिटी बाहेर जाती, पॉझिटिव्हिटी घरात राहते, त्यामुळे आपण केलेली सेवा वस्तू तथास्तु म्हणते, त्या सेवेला प्राधान्य मिळतं, म्हणून हा तोडगा करायचा असतो. अकाली मृत्यू काही गोष्टीसाठी आपण सेवा करत असतो, यमदीप प्रज्वलन करत असतो, तर तुम्ही अमावस्यालाही ते यमदीप प्रज्वलन करू शकता. त्या दिवशीच सेवा एका दिवशीच सगळ्या, जशा दिवाळीला भाऊबीज, पाडवा वेगवेगळे येतं, लक्ष्मीपूजन, धन्वंतरी दिवशीचं पूजन हे वेगवेगळे येतं, तसं आपल्याला फक्त अमावस्या दिवशी ह्या गोष्टी सगळ्या एकत्रित करायच्या आहेत. 13 दीपचं प्रज्वलन तुम्ही त्या दिवशीच करायचं. एक दिवा यमाला लावायचा, 12 दिवे घरात ठेवायचे. तर हे 12 दिवे कुठे कुठे लावायचे, तर हे 12 दिवे बघा बाथरूम जवळ लावायचे, टॉयलेट जवळ लावायचे. सगळ्यात घाण निगेटिव्हिटी तिथं असते घराची, त्यामुळे एक एक दीप त्यावेळेस तिथे लावा. बाकीचे दीप मेन प्रवेशद्वाराच्या बाहेर एक लावा, तुळशीजवळ एक लावा, बाकी सगळे देव घरात लावा. जर तुमच्या हॉलमध्ये महाराजांचा फोटो अशा पद्धतीने असेल तर तिथे एक ठेवा आणि बाकीचे राहिलेले काही 5-6 असतील ते आपल्या देवघरासमोर नेऊन लावू शकताय. तर आता तुम्हाला 12 दिव्याचे आणि 13वा यमासाठी दीप असतो, ह्याचे महत्त्वही कळालं असेल. तुम्ही त्या दिवशी अमावस्या दिवशी करायचेच, कुणीही राहू नका. सेवा खरंच खूप महत्त्वाच्या असतात. राहिल्या मनात चुरचूर लागते, जसे की माझी राहिल्या तर मला तसंच झालेलं आहे. तर कधी येते अष्टमी, मी सेवेला कधी लागते, माझ्या हातून महाराज सेवा कधी करून घेतात, हे चावल माझ्या मनात असते. तशी काही सेवेकरांच्या सुद्धा मनात राहून जाते. तर ही सेवा घाबरू नका, आपण सगळ्या सेवा करायच्या. फक्त एक दिवसच आपल्याला लागतो, दिवसभर ते पूजन करायचं, विधिवत करायचं, यमाचा दीप.
बघा, कमल जर तुम्हाला संच मिळाला नसेल तर तुम्ही काय करायचं, कमलगट्ट्याचे 16 मणी 24 रुपयाला मिळतात, ते मणी आणायचे. कलाष्टमीपासून रोज हातात उजव्या दोन दोन घेऊन नवार्ण मंत्र, महाराजांचा मंत्र, कुबेर मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणून रोज तुपाच्या डबीमध्ये ठेवून द्यायचं आणि अमावस्या दिवशी त्याचं हवन करायचं. तसंच अमावस्या दिवशी यमदीप प्रज्वलित सुद्धा करायचं. बघा, परत यमदीप पुढच्या दिवाळीशिवाय येत नाही असा समज असतो, पण त्या अमावस्याला सुद्धा सगळ्या सेवा ह्या दीपावली देव दीपावली म्हणतो आपण, त्या दिवशी सगळ्या सेवा एकत्रित करायच्या. ज्या आपल्या दीपावलीमध्ये काही कारणानं राहिले त्या सगळ्या करायच्या. फक्त वेळ काढा, एक दिवशी धावपळ होते पण सेवाचं महत्त्व तितकंच होतं आणि आपल्या हातून सगळ्या सेवा होतात. तर त्या दिवशी 13 दीप प्रज्वलित करायचे, एक यमाचा दीप, बाकी 12 दिवे कुठे लावायचे, कसे लावायचे हेही सांगते. एक दीप आपण यमाला लावायचा, 12 दिव्यांचं काय करायचं, सगळ्यात पहिला दिवा आपल्या टॉयलेट बाथरूम जवळ लावायचा. तिथे जास्त निगेटिव्हिटी असते, वाईट शक्ती तिथे असते, त्या दीप तिथे लावायचा. त्याच्यामुळे आपल्या घरात शुभ होतं, पॉझिटिव्हिटी तयार होते, निगेटिव्हिटी तिथूनच निघून जाते. त्यानंतर अशा पद्धतीने तुमचा हॉलमध्ये महाराजांचा फोटो असेल तर महाराजांच्या फोटोजवळ लावा, एक मेन प्रवेशद्वाराच्या बाहेर लावा. बघा, लक्ष्मी माता आगमन करायच्या वेळेस जर आपण तुपाचा दिवा जर असेल लावला असेल तर माता लक्ष्मी प्रसन्न होते. राहिलेले दीप प्रज्वलित तुम्ही तुमच्या देवघरात लावा. जर का तुम्हाला अजून तुमच्या रूममध्ये दुसरीकडे देवाचा फोटो वगैरे असेल तिथे लावा. बघा, तुळशीजवळ एक सगळ्यात महत्त्वाचा लावा. तुळशीला 7 दिवस तिथून पावले उठवा रांगोळीचे. गोपद्म तुम्ही काढत आहात मला माहीत आहे, परंतु तुळशीजवळ सुद्धा तुळशी मातेची सेवा करणं या दिवशी खूप महत्त्वाचं असते. रांगोळी सगळीकडे झाले पाहिजे. 7 दिवस दीपावली संचेची आपण सेवा करतो म्हणजे माहिती आहे तुम्हाला, रांगोळीला सुद्धा खूप महत्त्व आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं तर बघा, होम हवन करायचं, यमदीप प्रज्वलित करायचा अमावस्याला. अमावस्याला आपण यमाची सुद्धा त्या दिवशी देव दीपावली आहे, सगळे देवदेवता प्रसन्न होतात त्या दिवशी. तसेच यम देवता सुद्धा असतात. ह्या काळातच यमाची सेवा केली जाते, कारण ह्या वेळेस आपल्या घरात अकाली मृत्यू, अघटित मृत्यू, कोई वाईट आपत्ती येऊ नये यासाठी संरक्षण म्हणून आपण यमदेवतांची सुद्धा पूजा करायची. म्हणून आपण जसं यमदीप म्हणजे धनत्रयोदशी दिवशी संध्याकाळी आपण यमदीप प्रज्वलित करतो, तसाच त्या दिवशी प्रदोष काळात संध्याकाळी एक दीप बाजूला 2 मुटके यमाची दिशेला लावतो करून आपण ते यमदीप प्रज्वलित करायचं. आणि डिस्क्रिप्शनमध्ये जो यमाचा मंत्र सांगितलेला आहे तो मंत्र पठण करायचा. त्या मंत्राचं 108 वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा, आणि त्या दिवशी तुमचं जी काही सेवा असते ती सेवा महाराजांच्यापर्यंत यमदीपपर्यंत पोचली जाते. आपल्या घरात कुठलाही अकाली मृत्यू वर्षभर तरी निदान टळला जातो. यम महाराज प्रसन्न होतात आणि आपण जे काही मागेल ते आपल्याला वरदान देतात. बघा, सती सावित्रीने जसं सत्यवानाचे प्राण जे काही सेवेतून मागून घेतले तसेच असते आपल्या सेवेत तथ्य तेवढं लागतं आणि ती सेवा तशी करावी लागते. म्हणून महाराजांना अनुसरून आपण जी काही सेवा करतो त्याची फलश्रुती मिळतेच.
हे सगळ्यांना आता नव्याने सांगायला नको. तर बघा, तुमचे आता बरेच ताईंनी प्रश्न केलेले होते की सेवा का राहिल्या आहेत आणि ह्याचं निवारण मी स्पष्ट सांगत नाही. कुणाचे काही प्रॉब्लेम्स आहेत, कुणाचे काही, जसा माझा आला तसं तुमच्यात पण आलेत, असे बरेच ताईंचे आले असतील, त्यांच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचवायचे काम करा, कारण सेवा प्रत्येकाची राहून न जाता कामा नये. प्रत्येकाला सेवेचे प्राधान्य मिळायला पाहिजे, प्रत्येकाच्या हातून ही सेवा घडली पाहिजे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. हे प्रत्येकाला घरोघरी पोचवा, जिथे जिथे ज्यांची सेवा राहिल्या तुमच्या कानावर हा व्हिडिओ पोचवायचं काम करा. तुमची ही सेवा फलश्रुतीत मिळून जाईल, त्यांच्यातील 25% तुमच्यापर्यंत मिळेल पुण्य. हे सेवा सांगणाऱ्यालाच माहीत असतं की पुण्य आपल्या पदरी किती मिळते ते. तर प्रत्येकाने याचं प्राधान्य घ्या, घरोघरी पोच करा. माझ्या ताईंची, माझ्या सेवेकरी बंधू भगिनींची सेवा राहिलेली आहे ते देव दीपावली दिवशी म्हणजे कलाष्टमी ते अमावस्या 12 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबर हा सामूहिक आपला सेवेचा कालावधी आहे, 7 ते 8 दिवसाचा. तो सेवा आपली केली जाईल. मनाची रुखरुख राहते आणि प्रत्येकाला धनत्रयोदशी धनाची सेवा, अमावस्येची सेवा, झाडूचीही सेवा सांगते त्या दिवशी काय करायचं आहे बघा. झाडूची तर सगळ्यात महत्त्वाचे रात्री 12 वाजता ज्यांची ज्यांची राहिलेली आहे अलक्ष्मी निसारांची सेवा राहिलेली आहे त्यांनीही त्या दिवशी संध्याकाळी म्हणजे जेव्हा आपण यमदीप प्रज्वलित केलं तेव्हापासून रात्री 12पर्यंत कसलाही दरवाजा लावायचा नाही, खिडक्या लावायच्या नाहीत, ओपन ठेवायच्या. आणि हॉलपासून जी लक्ष्मी आपल्या एका कोपऱ्यापासून जी अशी कोपऱ्यापासून अशी झाड सरकवत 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 जायची, उचलायची नाही. अशी आपण सवय असते बघा, अशी झाडू करत असतो ना, अशी उचलत असतो, अशी उचलायची नाही, अशी सरकवत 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 आणायची, मेन प्रवेशद्वारापाशी टेकवायची, 3 वेळा आपटायची, 1 2 3. पहिल्यांदा आपण अलक्ष्मी निसारण, अलक्ष्मी निसारण, अलक्ष्मी निसारण असे 3 वेळा म्हणायचे. जेव्हा आपण ही सेवा करतो तेव्हा आपले केस सुटलेले असावे, बांधायचे नाही. आपण अलक्ष्मी माताला एकदम आनंदाने बाहेर घालवतो आणि माता लक्ष्मीचे आगमन करत असतो. जसे लक्ष्मी आहे तशी अलक्ष्मी आहे, तिलाही मन असतं, ती दुःखीत घालवली तर ती परत येते, शाप देते. त्याविषयी तिला प्रेमाने घालवा. बघा, तुम्हाला कोणताही शाप मिळत नाहीये, ह्या सेवेचं प्राधान्य मिळतं. कुठे ना कुठेतरी तुम्ही विश्वास ठेवत असता आणि महाराज आहेत याची जिती जाती उदाहरणं बरेच सेवेकरांना आलेले आहेत. हम गया नहीं हम जिंदा है हे वाक्य कायम असतं. तशा प्रकारे आपल्याला परमपूज्य गुरु माऊलींनी दिंडोरी प्रणित सेवा मार्गातून ह्या सेवा सांगितलेल्या असतात. काहींना बघा प्रत्येक वेळी संधी मिळते पण ते प्रॉब्लेम घरोघरी पोचवलेल्या असतात. सेवा म्हणजे वाईट वेळ आपल्याला सांगून येत नाही, त्यामुळे सेवा राहिली जाते. मग आपण म्हणतो आता पुढल्या वर्षी सेवा आपल्या आपल्या हातून हे सेवा घडणार नाही आहेत, माझी सेवा ह्या कारणामुळे राहिली, मला करायची होती. हे सगळे आता तुमच्या मनातली शंका काढून टाका आणि येत्या 12 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबरपर्यंत तो संच तुम्ही काहींनी आणलेला आहे, काहींना आणायचा आहे, काहींच्या जवळ नजदीक भेटत नाही आहे. तिन्ही गोष्टींना मी ह्या व्हिडिओ अनुसरूनच बनवलेला आहे.
तर पहा, व्हिडिओ संपूर्ण पहा. स्किप ते केला तर तुम्हाला मधली महत्त्वाची माहिती कळणार नाही आहे. सुरुवातीला काय सांगितले हेही कळणार नाही आहे. पहिल्यापासून शेवटपर्यंत कुठेतरी एखादा महत्त्वाचा तोडगा सांगितला असतो, हे पण लक्षात येत नाही. ह्यासाठी व्हिडिओ फालतू व्हिडिओ बघण्यापेक्षा सेवेचे व्हिडिओ पहा, महत्त्वाचा असतं. आपल्या घरातील वाईट शक्तीचं बाहेर काढायचे असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओ संपूर्ण पाहून सेवा कराल अशी आशा बाळगते. सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि येत्या 12 नोव्हेंबर कलाष्टमीपासून परत तुम्ही सेवेला लागाल आणि सेवा कराल. तुमच्या घरातील काही वाईट प्रसंग बाजूला टाळाल आणि शुभ प्रसंगाला तुम्ही स्वागत करायला उभे राहाल अशी आशा बाळगते. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.